उन्हाळी सुट्टी जवळ येताच प्रवाशांनी आगाऊ बुकिंगला प्राधान्य दिल्याने दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातून गोंदिया मार्गे धावणाऱ्या प्रमुख रेल्वे गाड्यांची तिकिटे पूर्णपणे हाऊसफुल झाली. आगामी 2-2.5 महिने म्हणजे जून जुलैपर्यंत तिकीट उपलब्ध नसल्याने ऐनवेळी प्रवासाचा बेत आखणाऱ्या प्रवाशांची मोठी कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा रेल्वे विभागाला मोठ्या प्रमाणात पर्यटनाचा लाभ होणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. दरवर्षी उन्हाळ्यात प्रवासाला मोठी मागणी असते. मात्र यंदा ही गर्दी अधिक वाढली असून काही रेल्वे एजंटाकडून आगाऊ बुकिंग करून तिकिटांचा काळाबाजार केला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने तातडीने योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. गोंदिया हे मध्यवर्ती रेल्वे स्थानक असून येथून देशाच्या चारही दिशांनी रेल्वे गाड्या धावत असतात. मात्र वाढत्या गर्दीमुळे यंदा या सेवा मर्यादित होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. गोंदिया स्थानकातून धावणाऱ्या Azad Hind express, Gorakhpur express, Maharashtra express, Vidarbha express, Jabalpur express आणि दक्षिणेकडील इतर प्रमुख रेल्वे गाड्यांमध्ये 15 जूनपर्यंत 100 ते 250 प्रतीक्षा यादी क्रमांकापर्यंत वेटिंग नोंदवण्यात आले आहे. त्यामुळे ऐनवेळी प्रवासाचा बेत आखणाऱ्या प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा संपल्या असून इतर शालेय परीक्षा संपण्यास अजून 15 ते 20 दिवसांचा कालावधी आहे. त्यामुळे परीक्षेनंतर पर्यटनास जाण्याचा बेत आखणाऱ्या नागरिकांसाठी रेल्वे प्रवास अवघड होणार आहे. आधीच तिकीट उपलब्ध नसल्याने प्रवाशांना पर्यायी वाहतुकीचा विचार करावा लागू शकतो. प्रवाशांच्या वाढत्या संख्येमुळे रेल्वे प्रशासनाने अतिरिक्त गाड्या चालवाव्यात अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. सुटीच्या हंगामात प्रवास सुलभ व्हावा यासाठी रेल्वे यंत्रणेला प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे.